यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत. मी अर्थातच निखिल वागळे. आज आपण बोलणार आहोत मराठा आरक्षण आंदोलनाबद्दल, म्हणजेच मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाबाबत. मनोज जरांगे पाटील यांनी महाराष्ट्राच्या राजकारणात, समाजकारणात गेल्या वर्षभरामध्ये आपलं एक विशिष्ट स्थान निर्माण केलेलं आहे. त्यांच्या भाषेबद्दल अनेकदा आक्षेप घेतला जातो, पण त्यांच्या प्रामाणिकपणाबद्दल आणि त्यांच्या लढाऊपणाबद्दल कुणीही आक्षेप घेत नाही. आज त्यांचा वाढदिवस आहे, त्यांना आपल्या शुभेच्छा देऊया आणि मग मराठा आंदोलनात फूट पाडण्याचा सत्ताधारी, विशेषतः भाजपवाले कसा प्रयत्न करतायत याचा वेध घेऊया. मी थोड्याच वेळापूर्वी मनोज जरांगे पाटील यांनी केलेलं भाषण ऐकलं. त्यांच्या डोळ्यातून अश्रू वाहत होते आणि ते अत्यंत भावनाविवश झाले होते. तरीही त्यांनी सांगितलं की आता आम्ही पराभव पत्करणार नाही. मराठा समाज हा जिद्दी आहे, आम्ही लढणार. सत्ताधाऱ्यांच्या पायाशी आमची संस्कृती आम्ही गहाण ठेवणार नाही. एकूणच आपल्या अनुयायांना त्यांना सांगायचं होतं की मी कोणत्याही परिस्थितीत पैशासाठी, पदासाठी विकला जाणार नाही. हे पूर्वीही त्यांनी अनेक वेळा सांगितलेलं आहे, आज त्यांनी पुन्हा सांगितलं आणि पुन्हा एकदा सांगतो, नुसतं सांगितलं नाही तर त्यांच्या डोळ्यातून अश्रू वाहत होते. म्हणजे आता त्यांची मानसिक स्थिती काय आहे, किती ते टोकाला गेलेले आहेत या सगळ्या प्रकरणामध्ये आणि कोणत्याही परिस्थितीत मी मराठा आरक्षण मिळवणारच ही त्यांची जिद्द आहे. ही खूपच अपवादात्मक जिद्द आहे, हे सगळं यावरून दिसतं. पण मित्र, मला तुम्हाला सांगायचं आहे, या मराठा आरक्षण आंदोलनाला म्हणजे जरांगे पाटलांच्या आंदोलनाला, कारण याच्यामध्ये सकल मराठा समाज आहे, दुसऱ्याही काही संघटना आहेत, पण आता मराठा समाजाने विश्वास व्यक्त केला आहे तो जरांगे पाटलांबाबत. गेल्या वर्षी ऑगस्ट महिन्यामध्ये त्यांनी आंतरवाली सराटी इथून आंदोलन सुरू केलं. तुम्हाला माहिती आहे हा सगळा इतिहास. पण आता हे आंदोलन सत्ताधाऱ्यांच्या आणि भारतीय जनता पक्षाच्या डोईजड झालेलं आहे आणि या आंदोलनात फूट पाडण्याचा प्रयत्न भारतीय जनता पक्ष आणि भारतीय जनता पक्षाचे नेते करतायत असा स्वतः जरांगे पाटलांनी जाहीरपणे आरोप केलेला आहे. याला दोन दिवसापूर्वीची घटना जबाबदार आहे. काही मराठा आंदोलक मातोश्रीवर गेले आणि त्यांनी उद्धव ठाकरेंनी आपली भूमिका स्पष्ट करावी असा आग्रह धरला.
प्रत्येक नेत्याला भेटणं, त्याच्यावर दबाव आणण्याचा प्रयत्न करत करणं यात काही गैर नाही. त्याआधी मराठा आंदोलक शरद पवारांनी भेटले होते. शरद पवारांनी त्यांच्याशी बोलणी केली आणि आपली भूमिका सांगितली होती. तिथे काही गोंधळ झाला नव्हता. परंतु मातोश्रीवर असं लक्षात आलं की हे जे आंदोलक आहेत हे जरांगे पाटलांच्या संघटनेचे नाही आहेत. त्यापैकी एक तर भारतीय जनता पक्षाचा स्थानिक पुढारी किंवा कार्यकर्ता म्हणा तुम निघाला आणि व्हिडिओमध्ये त्याला पकडला. त्याचं नाव काय आहे हे सोशल मीडियावर जाहीर झालं, पण तो अक्षरशः पळून गेला. म्हणजे उद्धव ठाकरेंकडे जे कार्यकर्ते गेले ते स्वतःहून गेले नव्हते, त्यांना कोणीतरी पाठवण्यात आलं होतं आणि उद्धव ठाकरेंना किंवा महाविकास आघाडीला बदनाम करण्याचं हे कारस्थान होतं हे आता स्पष्ट झालेलं आहे. आणि कोणी पाठवलं त्यांना? जरांगे पाटील काही गप्प बसणारे नाहीत. त्यांनी काल जाहीर केलं की प्रवीण दरेकर, भारतीय जनता पक्षाचे नेते, देवेंद्र फडणवीस यांचे निकटवर्तीय प्रवीण दरेकर यांनी हे घडवून आणलेलं आहे असं त्यांनी जाहीर केलं. संतापाने ते म्हणाले की मी लवकरच एक स्फोटक घोषणा करणार आहे, ती काय आपल्याला माहिती नाही, काही दिवस थांबायला पाहिजे, परंतु या सत्ताधारी पक्षाला धडा शिकवल्याशिवाय मी थांबणार नाही, ही त्यांची भूमिका आहे. आणि आता या मातोश्रीवरच्या प्रसंगाने या सगळ्या प्रकरणाला एक वेगळंच वळण लागलेलं आहे. पण प्रवीण दरेकर यांनी आपण हे केलं याचा इन्कार केलेला नाही, इन्कार केला असेल तर त्याला पुरावा दिलेला नाही, त्यामुळे आता सगळेजण गृहीत धरतायत हा उपद्व्याप प्रवीण दरेकर यांनी केला. मित्रो, गेले काही दिवस देवेंद्र फडणवीसांवर जेव्हा तोफ डागली जरांगेंनी, खरं तर पहिल्यापासूनच देवेंद्र फडणवीसांवर टीका करतायत, कारण त्यांचं असं म्हणणं आहे की मराठा आरक्षण आंदोलनामध्ये अडथळा उभा करण्यात देवेंद्र फडणवीसांचा हात आहे आणि ते ओबीसींचं राजकारण करण्यासाठी मराठा आंदोलनाला बदनाम करतायत. गेले काही दिवस देवेंद्र फडणवीसांचे हे दोन डावे उजवे जे आहेत, प्रवीण दरेकर आणि प्रसाद लाड, हे जरांगेवन जरांगेंवर शाब्दिक हल्ला करतायत. जरांगेंना धडा शिकवला पाहिजे, ते आता हाताबाहेर गेलेले आहेत अशी विधानं या दोघांनी केलेली आहेत. अर्थात दरेकर आणि प्रसाद लाड हे काय स्वतःच्या बुद्धीने कधी चालत नाहीत, ते देवेंद्र फडणवीसांच्या आदेशानुसार चालतात, हे सगळ्या जगाला माहिती आहे. त्यामुळे ते जर असं करत असतील तर तो देवेंद्र फडणवीसांचाच आदेश आहे, देवेंद्र फडणवीसांनी जरांगेंकडे निर्देश केलेला आहे म्हणून ते असे वागतायत, हे गृहीत धरलेलं आहे. जरांगेंना धडा शिकवण्यासाठी भाजपने आपली योजना बनवली आहे आणि त्या योजनेतला पहिला भाग हा उद्धव ठाकरेंकडे जाऊन त्यांच्यावर दबाव आणणं, त्यांना अडचणीत आणणं हा होता आहे, लक्षात घ्या. म्हणून जरांगेंनी ताबडतोब स्पष्ट केलं की आमचं आता कोणतंही आंदोलन चाललेलं नाही, अक्षरशः कोणतंही आंदोलन चाललेलं नाही, त्यामुळे आमचे कार्यकर्ते नव्हते, हे दरेकर यांनी पाठवलेले कार्यकर्ते होते.
मित्र, उद्धव ठाकरेंनी आपली भूमिका पूर्वीच स्पष्ट केलेली आहे, शरद पवारांनी स्पष्ट केली आहे, काँग्रेसने स्पष्ट केले आहे. उद्धव ठाकरे असं म्हणाले की हा प्रश्न पंतप्रधान नरेंद्र मोदी सोडवू शकतील. याचं कारण केंद्र सरकारने जर कायदा केला तर राखीव जागांची जी मर्यादा पन्नास अधिक दहा, दहा म्हणजे इकॉनॉमिक इकॉनॉमिकली बॅकवर्ड क्लाससाठी, ई बी सीसाठी अशी साठ टक्के आहे, ती वाढवली तर मराठ्यांचा प्रश्न सुटेल, इतरांचाही प्रश्न सुटेल. इतर म्हणजे कोण? गुजरातमधले पटेल असतील, हरियाणातले जाट असतील, या सर्वांचा प्रश्न सुटेल, धनगरांचा प्रश्न सुटेल, लिंगायतांचा प्रश्न सुटेल. त्यामुळे हे सगळं आता मोदींनी हातात घ्यावं असं उद्धव ठाकरेंनी जाहीर केलं आणि बॉल त्यांनी महायुतीच्या कोर्टामध्ये दणकावला. मुद्दा असा आहे की नरेंद्र मोदी हे कधीही करणार नाही, कारण ते जर असं करतील तर राखीव जागांची मर्यादा आज जी पन्नास टक्के आहे, साठ टक्के झालेली आहे इकॉनॉमिकली बॅकवर्ड क्ला क्लासमुळे, ती आता पंच्याहत्तर टक्क्यापर्यंत जाऊ शकते. संसदेने कायदा केला, त्यावर चर्चा झाली तर ती जाऊ शकते आणि जायला काहीच हरकत नाही. माझी ही भूमिका आहे की बदलत्या काळानुसार नव्या नव्या जातींना राखीव जागा हव्या आहेत, त्यांना जर सामावून घ्यायचं असेल तर ही मर्यादा पंच्याहत्तर टक्के करायला काही हरकत नाही. बघा, बिहारमध्ये जातीय जनगणना झाली तेव्हा उच्चवर्णीय जे लोक आहेत ते जास्तीत जास्त पंधरा टक्के आहेत असं लक्षात आलं. पंधरा टक्के लोकांनी जवळजवळ पंच्याहत्तर टक्के जागा आणि पंच्याहत्तर टक्के संधी या कॉर्नर केल्या होत्या इतके वर्ष. मग आता जर पंच्याहत्तर टक्के रिझर्वेशन आलं तर या पंधरा टक्के लोकांनी आक्षेप घ्यायचं काय कारण आहे? मराठा समाजाने जर बदलत्या काळानुसार रिझर्वेशन मागितलं, गरीब मराठ्याला जर वाटलं की आपल्याला राखीव जागा हव्यात, बदलत्या परिस्थितीनुसार शेतीच्या वाईट अवस्थेनुसार आपल्याला त्या हव्यात, तर त्यात काही गैर आहे असं मला वाटत नाही. त्यामुळे मराठा समाज असतील, पटेल असतील, यांना हिणवायची गरज आहे असं मला वाटत नाही. पण हा प्रश्न केंद्र सरकारने हातात घेतला तरच सुटू शकतो. हे उद्धव ठाकरेंनी जे सांगितलं ते पूर्वी तुम्ही जर पाहिलं असेल तर माझ्या व्हिडिओमध्ये मी मांडलं होतं. अनेक लोक ही भूमिका मांडतायत, पण मोदी काही या गोष्टीला स्पर्श करायला तयार नाहीत, कारण त्यांना असं वाटतं की हे जर आपण केलं तर आपला जो उच्चवर्णीयांचा पाठिंबा आहे, बहुसंख्य उच्चवर्णीय हे भाजपला मत देतात, हे या निवडणुकीतही सिद्ध झालेलं आहे, हा पाठिंबा नष्ट होईल असं मोदींना भीती वाटते, म्हणून ते करत नाहीत. शरद पवारांनी आधी भूमिका स्पष्ट केलेली आहे की महाराष्ट्रात जे एक द्वेषाचं वातावरण निर्माण झालेलं आहे मराठा विरुद्ध ओबीसी, हे आधी संपवायला पाहिजे. महाराष्ट्राचा मणिपूर होण्याची वाट पाहू नये आणि पुन्हा एकदा सलोखा निर्माण होईल मराठवाड्यातल्या अनेक गावांमध्ये जे आता वितुष्ट वितुष्ट निर्माण झालेलं आहे ते आधी करायला पाहिजे आणि संवादातून हा प्रश्न सोडवला पाहिजे.
शरद पवारांनी कुणाच्याही बाजूने या क्षणाला भूमिका घेतलेली नाहीये. त्यांना वारंवार विचारलं पत्रकार परिषदेमध्ये, ओबीसीमध्ये मराठ्यांना आरक्षण द्यावं हे तुम्हाला वाटतं का? तर ते असं म्हणाले, डायलॉग करून हा प्रश्न सोडवता येईल. मुद्दा असा आहे मित्र हो, भाजपला भीती कसली वाटते? भाजपला आधी असं वाटत होतं की मराठा आरक्षणाचं श्रेय आपल्याला मिळेल, पण दुर्दैवाने सगळाच गोंधळ झाला आणि भाजपला हे श्रेय मिळालं नाही. मराठा आरक्षण कधीपासून आलं तुम्हाला माहिती आहे? दोन हजार चौदाच्या निवडणुकीपूर्वी पृथ्वीराज चव्हाण सरकारनी नारायण राणे समिती नेमून सोळा टक्के मराठा आरक्षण दिलं होतं, जे टिकलं नाही हायकोर्टात. त्यामुळे चौदा साली देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाले तेव्हा त्यांनी पुन्हा एकदा आरक्षणाचा घाट घातला. अधिक तयारी करून, अधिक रिसर्च करून महाराष्ट्र फडणवीसांचं सरकार, महाराष्ट्र सरकार फडणवीसांचं हे गेलं हायकोर्टामध्ये. हायकोर्टाने कमी केलं आरक्षण, बारा टक्क्यावर आणलं, पण आरक्षणाला मंजुरी दिली. देवेंद्र फडणवीस त्यावेळेला खुश झाले होते की आता मराठ्यांचा तारणहार आपणच आहोत अशी आपली प्रतिमा होईल. पण पुढे देवेंद्र फडणवीसांचं सरकार एकोणीस नंतर गेलं, हायकोर्टाला जे हायकोर्टाचा जो निर्णय होता त्याला आव्हान देण्यात आलं सुप्रीम कोर्टात आणि सुप्रीम कोर्टाने फेटाळून लावलं हे मराठा आरक्षण. त्यामुळे पुन्हा गडबडीची परिस्थिती निर्माण झाली. सुप्रीम कोर्टाने आरक्षणावर शिक्कामोर्तब करायला नकार दिला. सुप्रीम कोर्टात पुन्हा पुन्हा अपील झालं, परंतु कोणत्याही अपिलाला सुप्रीम कोर्टाने प्रतिसाद दिला नाही. आमचा निर्णय कायम आहे असं सांगितलं. त्यामुळे देवेंद्र फडणवीसांचं मराठ्यांचा तारणहार होण्याचं स्वप्न भंगलं हे लक्षात घ्या. आणि जेव्हा गेल्या वर्षी मनोज जरांगे पाटलांनी आपलं आंदोलन आंतरवेली सराटीमधून सुरू केलं, उपोषणाला त्यांनी सुरुवात केली, हे उपोषण आधी त्याच्याकडे कोणाचंच लक्ष नव्हतं, मीडियाचं लक्ष नव्हतं, महाराष्ट्रातल्या राजकारणाचं लक्ष नव्हतं. हळूहळू हे उपोषण टापायला लागलं आणि माझ्या माहितीप्रमाणे असं ठरलं होतं की काहीतरी तोडगा काढायचा. उपोषण चालू असलेल्या ठिकाणी मुख्यमंत्री जाणार होते, जालन्यामध्ये त्यांचा कार्यक्रम होता, त्यावेळेला जरांगे पाटलांच्या काही मागण्या ते मान्य करतील असं सगळं ठरलं होतं. पण या मधल्या दोन तीन दिवसांच्या गॅपमध्ये पोलिसांनी लाठीमार केला. बघा, मुख्यमंत्री जाणार होते, पोलिसांनी लाठीमार केला. पोलीस खातं फडणवीसांकडे आहे, गृहमंत्री आहेत ते, त्यामुळे मुख्यमंत्र्यांना श्रेय मिळू नये म्हणून फडणवीसांना ही केलं का असंही बोललं जातं. मला माहीत नाही फडणवीसांनी केलं की नाही, पण वस्तुस्थिती ही आहे की पोलिसांनी लाठीमार केल्यामुळे गृह खात्याच्या, म्हणजे फडणवीस गृहमंत्री असलेल्या गृह खात्याच्या पोलिसांनी लाठीमार केल्यामुळे हे प्रकरण चिघळलं. शिंदे यांना श्रेय मिळू नये म्हणून फडणवीसांनी हे उद्योग केले का असं विचारलं जातंय, असा आरोप केला जातोय. त्याचं उत्तर आजपर्यंत मिळालं नाही. नंतर मनोज जरांगे पाटील यांच्याशी प्रत्येक उपोषणाच्या वेळेला बोलण्याची जबाबदारी शिंदेंनी घेतली. शिंदेंना ते प्रतिसाद देत होते, शिंदेंशी चांगलं वागत होते.
शिंदे यातून मार्ग काढतील असं वाटत होतं, पण शिंदेनी मार्ग काढण्याऐवजी हे प्रकरण अधिक बिघडवून टाकलं टाकलं अधिक चिघळवलं, हे लक्षात घ्या. कारण जरांगे पाटीलांवर आधी आरोप झाला होता की जरांगे पाटलांना शरद पवारांनी उभं केलेलं आहे, त्यांच्याबरोबर राजेश टोपे वगैरे होते, राजेश टोपेंच्या कारखान्यामध्ये ते नोकरीला होते, परंतु जरांगे पाटील ज्याला अनगायडेड मिसाईल म्हणतात, हे क्षेपणास्त्र क्षेपणास्त्र आहे ज्याची दिशा कुणीही निश्चित करू शकत नाही, ते स्वतः स्वतःच निश्चित करतात आणि त्यांच्या वागण्याची पद्धत एकूणच मुक्त असल्यामुळे ही दिशा वारंवार बदलत असते, हे लक्षात घ्या. त्यामुळे मुख्यमंत्र्यांना जे वाटलं की आपण जरांगे पाटलांना कंट्रोल करू, ते झालं नाही. शिंदे समिती नेमली, कुणबी प्रमाणपत्र देण्याचं ठरलं. आधी जरांगे पाटलांची मागणी फक्त आणि फक्त मराठवाड्यापुरती होती, हे लक्षात घ्या. शिंदे समिती नेमली, सगळ्या महाराष्ट्रभर हा प्रश्न केला, मुख्यमंत्र्यांनीच त्याला मंजुरी दिली की महाराष्ट्रभर आपण शोधू आणि कुणबी प्रमाणपत्र असले सगळ्यांना अशा प्रकारे राखीव जागा देऊ. जरांगे पाटलांची सरसकटपणे मराठ्यांना राखीव जागा ओबीसीमध्ये द्या ही मागणी मुख्यमंत्र्यांनी मान्य केली आणि चूक केली आहे, लक्षात घ्या. हे होऊ शकत नाही, हे घटनेनुसार होऊ शकत नाही, हे कायद्याने होऊ शकत नाही. मराठ्या मराठ्यांना आरक्षण किंवा राखीव जागा तेव्हाच मिळू शकतात जेव्हा आरक्षणाची मर्यादा वाढेल. ओबीसीमध्ये सरसकट आरक्षण मराठ्यांना मिळणार नाही, हे शरद पवारांना माहिती आहे, हे फडणवीसांना माहिती आहे. शिंदेंनी हे का केलं असा प्रश्न जर कोणी विचारला तर त्याचं उत्तर एक आहे की शिंदेंनी आगाऊपणा केला किंवा शिंदेंनी अतिउत्साह दाखवला. पुन्हा शिंदेंनी हे सगळं मनोज जरांगे पाटलांच्या गळ्यात बांधायचा प्रयत्न केला, पण मनोज जरांगे पाटील काही क्षण फसले. मध्यरात्री त्यांनी प्रेस कॉन्फरन्स घेतली, मध्यरात्री बोलणी केली, दुसऱ्या दिवशी नवी मुंबईमध्ये मुख्यमंत्र्यांना धन्यवाद दिले, सत्कार केला, काही क्षण फसले. पण त्यांच्या असं लक्षात आलं की सत्ताधाऱ्यांनी, शिंदेंनी, मुख्यमंत्री शिंदेंनी विशेषतः आपल्याला फसवलेलं आहे, आपल्याला जे कबूल केलं त्याप्रमाणे केलेलं नाहीये, सगळ्या सोऱ्यांची मागणी ही फिरवलेली आहे, ती आपल्या म्हणण्याप्रमाणे मान्य केलेली नाहीये, ती कायद्यात बसू शकत नाही, हे जरांगे पाटलांच्या लक्षात आलं. तेव्हा त्यांनी मुख्यमंत्र्यांचा डाव उधळून लावला. म्हणजे एका बाजूला फडणवीस अडचणीत आले होते, दुसऱ्या बाजूला आता मुख्यमंत्री शिंदे ही अडचणीत आले. माझ्या मागण्या मान्यच करा, अन्यथा मी ऐकतच नाही, अशी भूमिका जरांगे पाटलांनी घेतली. लक्षात घ्या, एका बाजूला शिंदे विरुद्ध फडणवीस हे अंतर्गत युद्ध होतं, दुसऱ्या बाजूला फडणवीसांना भीती होती की आपला ओबीसी मतदार जो आहे तो यामुळे आपल्यापासून दूर जाईल. महाराष्ट्रात बीजेपीचा सगळ्यात जास्त मतदार हा ओबीसी आहे. अनेक वेळा आपण बोललोय, माधव हे समीकरण आहे. माळी, धनगर, वंजारी. वंजारी तर पूर्वीपासून ओबीसीचे पाठीराखे आहेत, अगदी गोपीनाथ मुंडेंच्या काळापासून. आणि तुम्हाला माहिती आहे, वसंतराव भागवत म्हणून नेते होते भाजपचे, त्यांनी हे समीकरण बसवलं, त्यांनी महाजनांना नेता बनवलं, त्यांनी मुंडेंना नेता बनवलं. बहुजनांकडे गेल्याशिवाय तरणोपाय नाही हे त्यांना आधी कळलं. त्यामुळे ब्राह्मण नेतृत्व असलं किंवा ब्राह्मणी नेतृत्व असलं तर त्यांचे अनुयायी सगळे ओबीसी होते आणि ओबीसीना सुद्धा भाजप हा आपला तारणहार असं वाटलं की काँग्रेस हा प्रामुख्याने मराठ्यांचा पक्ष होता म्हणून ही त्यांची भावना झाली. आणि ओबीसीना आपल्याकडे खेचायचा प्रयत्न काँग्रेसने केला नाही. मंडल आयोग लागल्यावर काँग्रेसही गोंधळलेल्या परिस्थितीत होती. हा सगळा इतिहास आहे. तिथे ओबीसी अस्वस्थ झाल्यामुळे फडणवीस यांनी ओबीसीकडे जाऊन भाषणं करायला सुरुवात केली, माझ्या रक्तातच ओबीसी आहे वगैरे बोलायला सुरुवात केली आणि सरळ सरळ दोन फळ्या पडल्या. फडणवीस हे ओबीसींचे नेते आणि शिंदे हे सरकारमध्ये मराठ्यांचे नेते, असं चित्र उभं राहिलं हे लक्षात घ्या. आणि या चित्रामुळे अडचण अशी झाली की मराठ्यांची मतं महायुतीपासून दूर गेली. तुम्ही ओबीसींचं समर्थन करताय ना, तुमचा मतदार ओबीसी आहे, तुम्ही जरांगे पाटलांना फसवताय, मग आम्ही तुम्हाला मतच देणार नाही असं ठरवलं आणि मोठा फटका मराठवाड्यामध्ये महायुतीला बसला. धुळदाण उडाली महायुतीची यावेळेला. पंकजा मुंडे सुद्धा हरल्या, रावसाहेब दानवे सुद्धा हरले, बघून घ्या किती धुळदाण उडाली. आणि मग ही धुळदाण उडाल्यावर आता काय करायचं या विचाराने एक नवा प्लॅन बनवण्यात आला, भाजपने बनवला. एक तर भाजप तोडाफोडीच्या धंद्यामध्ये वाक वाकबगार आहे, त्यामुळे त्यांनी असा प्लॅन बनवला की आपण आता या मराठा आंदोलनामध्ये घुसूया आणि महाविकास आघाडीच्या नेत्यांना अडचणीत आणूया. मातोश्रीवर जाण्याचा जो प्रसंग आहे तो याच प्लॅनमधून बाहेर आलेला आहे. तिथे हा भाजपचा कार्यकर्ता नेता पकडला गेलेला आहे, भाजप अडचणीत आलेला आहे, जरांगे पाटलांनी त्यांचा बुरखा फाटलेला आहे, लक्षात घ्या. मराठा आंदोलनामध्ये घुसू, जसं अण्णा हजारेंच्या आंदोलनात घुसून भाजप आणि आर एस एसनी हे आंदोलन ते आंदोलन काबीज केलं, तसाच करण्याचा हेतू भाजपचा असावा असा माझा कयास आहे, हे लक्षात घ्या. कारण एकदा हे आंदोलन काबीज केलं की मग जरांगे पाटलांवर सुद्धा दबाव आणता येतो, त्याला सरकारच्या म्हणण्याप्रमाणे त्यांना वागवता वाकवता येतं. आणि दुसरं म्हणजे महाविकास आघाडीच्या नेत्यांच्या गळ्यात हे सगळं जे झेंगट आहे ते घालता येतं असं नाही वाटलं. म्हणून शरद पवारांकडे पण जी माणसं गेली बोलायला, मराठे गेले, ते कोण आहेत याचा तपास झाला पाहिजे. त्यामध्ये नव्हती ना भाजपची माणसं, हे कोणीतरी चेक करायला पाहिजे. भाजप काही करू शकतो. भाजप हा कपट कारस्थानी पक्ष आहे आणि त्याचे नेते देवेंद्र फडणवीस आहे, हे मी तुम्हाला सांगतो. आणि जोपर्यंत त्यांचा पराभव होत नाही तोपर्यंत मी तुम्हाला सांगेन, कारण समाजातल्या प्रत्येक घटकाची फसवणूक या लोकांनी केलेली लक्षात घ्या.
दुसऱ्या बाजूला लक्ष्मण हाके उपोषणा बसले, तेव्हाही जरांगेंनी हा आरोप केला की लक्ष्मण हाकेंच्या मागे सत्ताधारी आहेत. कोणी बसवलं लक्ष्मण हाकेंना? भुजबळ तर होतेच एका बाजूला, भुजबळ ओबीसीचे नेते आहेत, त्यामुळे त्यांनी तिथे जरांगेंच्या विरुद्ध बोंब मारायला सुरुवात केली. या तेल ओतलं या आगीमध्ये ते जरांगेंच्या आक्रमक भाषणांनी त्यांनी अक्षरशः शिवीगाळीपर्यंत शिवीगाळीपर्यंत मजल मारली. मी वारंवार हे जरांगेंना आवाहन करतोय की तुम्ही या भाषेत बोलू नका, यामुळे वातावरण बिघडतं. पण जरांगे हा मातीतला नेता आहे, त्यांना कोणीही काही सांगू नये हेच बरं. त्यांच्या मागण्या मान्य झाल्या तर ते शांत होतील, मान्य नाही झाल्या तर ते हा सगळा जो थयथयाट आहे तो चालू ठेवतील. म्हणजे एका बाजूला ओबीसी आणि दुसऱ्या बाजूला मराठे हे द्वंद्व उभं कोणी केलं तर ते महायुतीच्या सरकारने केलं. शिंदे विरुद्ध फडणवीस असं झालं, पण आधी प्लॅन हा होता की शिंदेनी मराठ्यांचा नेता बनायचं आणि फडणवीस ओबीसींचे नेते आहेतच, त्यामुळे दोन्ही प्रकारची मतं आपल्याला मिळतील असा भाजपचा प्लॅन होता, तो फिसकटला. म्हणून आता मराठा आंदोलनामध्ये फूट पाडण्याचं काम हे लोक करतायत हे लक्षात घ्या. मध्यंतरी काय झालं तुम्हाला माहिती आहे? जरांगेंच्याच काही माजी सहकाऱ्यांनी मुलाखती द्यायला सुरुवात केली आणि जरांगेंवर आरोप करायला सुरुवात केली. हे सगळे सहकारी महायुती सपोर्टेड होते, महायुतीचा पाठिंबा त्यांना होता, हे तुमच्याही लक्षात आलं असेल, हे लोकांच्याही लक्षात आलं. जरांगेंवर साधा ओरखडा सुद्धा पडला नाही, ओरखडा सुद्धा उठला नाही आणि जो मराठ्यांचा विश्वास आहे जरांगेंवर तो कमी होण्यापेक्षा वाढला. हा माणूस आपल्यासाठी जीव द्यायला तयार आहे असं समाजाला वाटलं असल्यास नवल नाही. असं त्यांचं जे भाषण होतं त्यामधली जी तळमळ होती, त्याच्यामधला त्याच्यामधला आक्रमकपणा तर होताच, पण मी तुमच्यासाठी मरायला तयार आहे, माझ्या कुटुंबाचीही तयारी आहे, माझ्या वडिलांची तयारी आहे, माझ्या बायकोची तयारी आहे, माझ्या आईची तयारी आहे, हे ते जे तेव्हा सांगत होते तेव्हा तिथल्या श्रोत्यांच्या डोळ्यातून अश्रू वाहत होते, लक्षात घ्या. ही जरांगेंची जनतेच्या जरांगेंच्या प्रती जनतेच्या मनातली भावना आहे. जनतेच्या मनामध्ये त्यांनी जे स्थान मिळवलेलं आहे ते या आंदोलनामुळे घट्ट झालेलं आहे आणि त्यांना हात लावणं अशक्य आहे. त्यांना फक्त कुणीतरी माणसांनी कन्व्हिन्स करायला हवं की कायद्यामध्ये बसलेलं आरक्षण मिळायचं तर आरक्षणाची मर्यादा वाढ वाढवणं हाच एक उपाय आहे. ओबीसींमधलं आरक्षण आम्हाला द्या ही मागणी असू शकत नाही. याचं कारण असं, ओबीसींचं आरक्षण आहे सत्तावीस टक्के, त्यातलं कॅटेगरी ठरवलेलं आहे, त्यामुळे प्रत्यक्ष ओबीसींच्या वाट्याला एकोणीस टक्के येतं, बाकीचं भटक्या विमुक्तांना दिलेलं आहे. आता हे एकोणीस टक्क्यांवर सुद्धा मराठ्यांनी जर अधिकार सांगितला तर ओबीसी चिडणारच.
त्यामुळे कुणबी जे आहेत, कुणब्यांची प्रमाणपत्र ज्यांना मिळालेली आहेत त्यांना आरक्षण मिळू शकतं, पण सरसकट मराठ्यांना मिळू शकत नाही. हे मनोज जरांगे पाटलांनी लक्षात ठेवलं पाहिजे आणि काहीतरी मधला मार्ग काढला पाहिजे. तुम्ही खूप केलं आहे, तुमचं आंदोलन यशस्वी झालेलं आहे. मला नाही वाटत तो मधला मार्ग आता निवडणुकीच्या आधी निघेल, कारण जी शिंदे समिती नेमली होती एकनाथ शिंदेनी, संदीप शिंदे, न्यायमूर्ती संदीप शिंदेची समिती, तिला आता तीन महिने मुदतवाढ दिलेली आहे. त्यामुळे आता जे काय अहवाल ती समिती देणार तो इलेक्शन नंतरच येणार. त्यामुळे जे कोणी सरकार येईल त्याच्या गळामध्ये ही सगळी भानगड पडणार आहे, लक्षात घ्या. भाजपला, एकनाथ शिंदेना चिंता एवढीच आहे की या निवडणुकीत मराठे तुम्हाला मराठे आम्हाला मत देतील का? लोकसभेत मराठ्यांनी झोपवलं यांना मराठवाड्यामध्ये. या निवडणुकीत जर महाविकास आघाडीला दोष देण्यात आपण यशस्वी ठरलो तर कदाचित मराठा मतं आपल्याला पडतील असे या लोकांना वाटतंय, म्हणजे फडणवीस, शिंदे आणि अजित पवारांना. अजित पवार या सगळ्यापासून दूर आहेत, हेही तुम्ही लक्षात घ्या. ते यामध्ये भूमिका घेत नाहीत, काही बोलत नाहीत, वाद निर्माण करत नाहीत किंवा वाद शांतही करत नाहीत, हे लक्षात घ्या. पण फडणवीस आणि एकनाथ शिंदेना हे वाटतंय की आपण महाविकासच्या गळ्यात हे सगळं घातलं तर आपल्याला मतं मिळतील, असं नाही होणार. मराठे विधानसभा निवडणुकीत सुद्धा महाविकास आघाडीच्या बरोबरच राहतील, महायुतीला मतं देणार नाहीत. जे यावेळेला मराठवाड्यात म्हणजे जे बीडला झालं किंवा जे जालन्याला झालं तशीच त्याचीच पुनरावृत्ती विधानसभा निवडणुकीत होईल. हां, आता मनोज जरांगेंनी स्वतः विधानसभा लढण्याची जर तयारी दाखवली किंवा तसा निर्णय घेतला स्वतः, म्हणजे ते स्वतः नाही, त्यांचे उमेदवार त्यांनी उभे केले, तर महाराष्ट्राच्या राजकारणात काही परिवर्तन होईल, शंभर टक्के होईल. पण मग जरांगेंकडे लोक राजकीय नेता म्हणून पाहतील, त्यांच्याकडे एक प्रामाणिक कार्यकर्ता म्हणून पाहणार नाहीत, राजकीय महत्वाकांक्षा असलेला नेता म्हणून पाहतील. त्यामुळे मला असं वाटतं जरांगे हा निर्णय घेताना निवडणुका लढायच्या की नाहीत हे ठरवताना दहा वेळा विचार करतील. त्यांनी जर लढवल्या तर समीकरणं बदलतील, जर लढवल्या नाहीत तर मराठे यावेळेलाही महाविकास आघाडीच्या बरोबर राहतील. ओबीसी बीजेपी बरोबर आहेत ते तसेच राहतील. प्रकाश आंबेडकरांनी एका बाजूला आरक्षण बचाव यात्रा काढलेली आहे आता ओबीसीना खुश करण्यासाठी. आधी ते जरांगे पाटलांना खुश करत होते, त्यांच्याबरोबर युती करायला निघाले होते. आता ओबीसीना खुश करण्यासाठी त्यांनी आरक्षण बचाव यात्रा काढली आहे. पण लक्षात घ्या, या आरक्षण बचाव यात्रेला ओबीसींचा प्रतिसाद फारसा मिळालेला नाहीये. ओबीसीनी यावं या यात्रेला असं आवाहन करावं लागतंय, कारण प्रकाश आंबेडकरांचे जे पाठीराखे आहेत ते बहुसंख्य बौद्ध आहेत, ते सर्व दलित सुद्धा नाही आहेत, हे लक्षात घ्या. ते त्यांचे एक त्यांच्यातला गट प्रकाश आंबेडकरांना समर्थन द्यायला येतोय या यात्रेच्या वेळेला, पण ओबीसी मोठ्या संख्येने येत नाहीत. त्यांच्या स्वागताला पंकजा मुंडे येत आहेत, त्यांच्या स्वागताला भाजप नेते येत आहेत, पण खऱ्या अर्थाने जे ओबीसी नेते आहेत ते अजून आलेले नाहीत. लक्षात घ्या, भुजबळही अजून आलेले नाहीत, लक्षात घ्या. भुजबळांनी पत्र पाठवलं त्यांना, त्यांच्या पत्राला उत्तर दिलं, पण प्रत्यक्ष ते मैदानात प्रकाश आंबेडकरांबरोबर उतरलेले नाही आहेत, हे लक्षात घ्या. प्रकाश आंबेडकरांचा प्रॉब्लेम काय आहे? त्यांचा प्रॉब्लेम हा आहे की त्यांच्याकडे मतं किती आहेत लोकसभेला? फार फार तर तीन टक्के कमी झाले आहेत मतं. या तीन टक्के मतांमध्ये काही भर पडल्याशिवाय ते पुढे जाऊ शकत नाही. त्यांनी प्रयत्न केला जरांगे पाटलांबरोबर जाऊन मराठ्यांना बरोबर घ्यायचा, जो यशस्वी झाला नाही. आता ते ओबीसींचं लांगुल चालन करतायत, पण तेही यशस्वी होणार नाही, कारण ओबीसी एखाद्या दलित नेत्याला किंवा दलितांना मतं देणार नाही, ते लक्षात घ्या. ओबीसींच्या मनातली संकुचित भावना ही इतर जातींप्रमाणेच तेवढीच प्रबळ आहे. हा ओबीसी जो भाजपला मत देतो तो अजिबात पुरोगामी ओबीसी नाही आहे, हे लक्षात घ्या. पण प्रकाश आंबेडकर असा प्रयत्न करतात, राजकारण खेळायचा प्रयत्न करतात, याच्यामध्ये ते अधिक फसणार आहेत आणि ते भाजपला मदत करतात असा आरोप त्यांच्यावर पुन्हा येणार होणार आहे, हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे. तेव्हा असो, एकूण जरांगे पाटलांचं आंदोलन कोणत्या दिशेने जात आहे आणि भाजप त्यांच्यामध्ये फूट पाडण्यात यशस्वी होत आहे का, हे पुढच्या पंधरा वीस दिवसात आपल्याला स्पष्ट होईल. तोपर्यंत आपण बघूया. जरांगे पाटील काय हटायला तयार नाहीत, मी तुम्हाला सांगतो. कोण मार्ग काढतो, कसा मार्ग काढतो हे आपल्याला बघावं लागेल, पण विधानसभा निवडणुकीपर्यंत यातून मार्ग निघेल असं मला तरी व्यक्तिशः वाटत नाही. पण बघूया काय होतंय. नव्या घटना घड घडतील, या नव्या घटनांचं स्वागत करायला आणि त्याचं विश्लेषण करायला आपण तयार राहिलं पाहिजे. आज इथेच थांबतोय, पण शेवटी आज तुम्हाला एक सूचना करायची आहे. आजपासून चौदा ऑगस्टपर्यंत मी ब्रेक घेणार आहे. मी रजेवर जातोय, सुट्टीसाठी रजेवर जातोय, त्यामुळे उद्यापासून चौदा ऑगस्टपर्यंत आपले व्हिडिओ किंवा आपला कार्यक्रम होणार नाही. तेव्हा वागळे कुठे गेले हा प्रश्न कृपया विचारू नका, वागळे सुट्टीवर गेलेत असं समजा. मी बरोबर पंधरा ऑगस्टला नवा व्हिडिओ घेऊन पुन्हा हजर होईल आणि पुन्हा पंधरा ऑगस्टपासून ते निवडणुका संपून सरकार येईपर्यंत अखंडपणे व्हिडिओ करत राहीन. काही नवे कार्यक्रम मनात आहेत, बघूया कसं होतंय, पण नव्या कार्यक्रमांचा नजराणा घेऊन तुमच्यासमोर येणार आहे. तोपर्यंत उद्यापासून चौदा ऑगस्टपर्यंत आराम करणार आहे किंवा ब्रेक घेणार आहे. तेव्हा भेटूया पंधरा ऑगस्टला स्वातंत्र्य दिनी. आज इथेच थांबतोय. धन्यवाद. Thank you very much.